तर हॅलो मित्रांनो, मी अंकुश सोनवणे आणि स्वागत आहे आपलं सोनवणे गोट फार्ममध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, पहिल्यांदा मी हिंदी भाषेत आपले व्हिडिओ असायचे, कारण की माझी भाषा मूळ मराठी असल्यामुळं हिंदीमध्ये माझा थोडा मराठी उच्चारण होऊन जायचं आणि त्यामुळे भरपूर मला कमेंट असे यायच्या की भाऊ तू मराठीमध्ये व्हिडिओ बनव. आणि त्यामुळे मी आता परत जे बी शेळी पालनाचे व्हिडिओ असतात ते मराठीमधून सुरू करणार आहे. त्यामुळं तर आपले व्हिडिओ पाहण्यासाठी जास्त करून मराठी बांधव आणि महाराष्ट्रीयन जास्त सबस्क्रायबर जास्त आहे, त्यामुळं आपले व्हिडिओ मराठीमधून येणार आहेत. इत जसे की मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पाठीमागं बघू शकता की वावरात किती पाणी साचलेलं आहे आणि एकदम जोरदार पाऊस चालू आहे आमच्याकडे. मी नांदगाव, नाशिक जिल्ह्यामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये आणि दोटाणी या गावातला आहे. इकडे भरपूर पाऊस चांगला चालू आहे. तुम्ही कुठे आहेत आणि कोणत्या गावातून बोल व्हिडिओ बघताय ज नक्की कमेंट करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आज सांगण्याचा मुद्दा असा आहे की आता जसे पावसाळा चालू सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यात बकरी पालनात, शेळी पालनात आणि शेळ्यांना लय अवघड असा पावसाळा असतो, सगळ्यांना माहिती आहे. आणि जास्त करून रोग हे पावसाळ्यात जास्त येतात, त्यामुळे पावसाळ्यात मी दोन तीन असे औषधं तुमच्या फार्मवर राहणे आवश्यक आहे, जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये लसीकरण लय महत्त्वाचे असते, त्यामुळे आपल्या फार्मवर रोग येण्याची शक्यता खूप कमी असते. जरी आला रोग तरी शेळ्यांना तो कव्हर करण्याची शक्ती असते आपल्या शेळ्यांमध्ये आधी पहिल्यापासून. त्यामुळे आपल्या जे लसी असतात E T V, P P R असे एफ एम डी या सगळ्या लसी तुम्ही करून घेतल्या पाहिजे पहिल्यांदा. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात हिरवं खाऊन आणि खराब दूषित पाणी पि पिल्यामुळे शेळ्यांना जुलाब हा प्रॉब्लेम खूप वाढलेला असतो आणि जुलाबाने शेळ्यांची वजन खूप कमी होते. त्यामुळे शेळ्यांना जेवढे करून जास्त हो सक होईल तेवढं त्यांना कोरडा चारा देण्यात आला पाहिजे आणि पाणी शुद्ध पाणी पाजले पाहिजे. जर तुमच्या शेळ्यांना जुलाब झाले सुरू होत असेल तर त्यांना अल्बोमार हे विरबॅक कंपनीचे एकदम बेस्ट औषध आहे.
ते तुम्ही पाजले पाहिजे. मित्रांनो, हे औषध पाजण्याची एक काळजी घेतली पाहिजे. जी बकरी तुमची शेळी गाभण आहे तिला ते पाजू नका, कारण की ते गाभण शेळ्यांना चालत नाही. त्यामुळं मित्रांनो, जुलाबासाठी दुसरी एक औषध आहे, ते नेबलॉन नावाची एक पावडर आहे, ती ती आयुर्वेदिक असते. त्यामुळे तिला मोठ्या जान म्हणजे मोठ्या शेळीला तीस ग्रॅम आणि जेवढे बारीक बकरू असन त्यानुसार तुम्ही त्याची मात्रा आपल्या बकऱ्यांना दिली पाहिजे. आणि हे आयुर्वेदिक असल्यामुळे याचं काही साईड इफेक्ट होत नाही. नेबलॉन नावाची पावडर आहे. दोस्तांनो, नेबलॉन पावडर तुम्ही जर पाजत असाल तर ते नेबलॉन पावडर पाजल्यानंतर एक ते दीड तासानंतर अँटीझोल एक सिरप असतं, सिरप सिरप बी असतं आणि गोळी बी भेटते त्याची. त्यामुळे ते पाजल्यानंतर शंभर टक्के तुमच्या शेळ्यांना फायदा भेटेल. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये शेळ्यांना सर्दी, खोकला आणि ताप याचा जास्त प्रादुर्भाव वाढला जातो. त्यामुळे शेळ्यांना सर्दीसाठी जास्त करून सर्दी सर्दी होत असेल तर नेटकॉप हे नावाचे औषध आहे. नेटकॉप सकाळी, आता मोठी शेळी असेल तर सकाळी दहा एम एल आणि संध्याकाळी दहा एम एल दिल्यास शेळीची सर्दी कमी होते. आणि ज्या शेळ्या खेसत असतील नुसत्या, तुम्हाला अगर असं शेळ्यांना लक्षणं तरी वाटले तरी ते औषध दिल्यास ते फायदेशीर असतं, त्याचे काही नुकसान नाही, ते एकदम आयुर्वेदिक असतं. आणि त्यानंतर इंट्रोटास बी एच हे एकदम स्ट्रॉंग औषध आहे आणि याचा बी शेळ्यांना मोठी शेळी असेल तर पाच एम एल वजनानुसार असतं ते, त्याचा ओव्हरडोस कधी करू नये. ते एकदम पॉवरफुल औषध आहे इंट्रोटास बी एच. हे शेळ्यांना ताप, सर्दी आणि खेसत असेल तर हे औषध वापरल्यात एकदम योग्य पद्धतीने एकदम शेळ्यांचा आजार कमी करतं. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये जास्त करून हिरवा असल्यामुळे आणि हिरवा ज्या गवतावर बारीक सूक्ष्म किटाणू असतं आणि ते जर शेळ्यांना खाल्ले आणि जास्त प्रमाणात चारा जर शेळ्यांना खाल्ला तर शेळ्या फुगून जात्या आणि फुगल्यानंतर शेळ्यांना शेळ्यांना खूप त्रास होतो आणि शेळ्या लवकर लक्ष दिले नाही तर दोन तीन घंट्यात शेळ्या दगावू शकतात. आणि त्याच्यासाठी तुम्हाला औषध सांगतो, ते आहे पॅरालेक्स. हे शंभर एम एलचं एक बॉटल भेटते आणि शंभर एम एल आणल्या आणल्या पूर्ण बॉटल तुम्ही शा आपल्या मोठ्या शेळीला पाजून दिली तर शेळी अर्धा दोन तासात क्लिअर होऊन जाते आणि पोट वसरून जाते एकदम. पॅरालॅक्स हे औषध जेवढे मी औषध सांगले आहे तेवढे तुम्ही आपल्या फार्मर ऑलरेडी आधीच घेऊन ठेवू शकता. फक्त त्यांची एक्सपायरी डेट आणि हे बघून आण आणताना घेऊन या. हे कधी तुम्हाला गरज पडेल त्याचं सांगता नाही येत आणि जास्त करून आता पावसाळ्यात लागणारे औषध आहे त्याचं, त्यामुळे हे वाया जाणारे औषध नाही. त्यामुळं मित्रांनो शेळ्यांना जेव्हा तुम्हाला वाटेल आता ही शेळी खात पीत नाही आहे तेव्हा तुम्ही योग्य टायमाला योग्य इलाज केला तर शेळ्या आपल्यांना आपल्या ताब्यात राहत्या, नाही तर शेळ्या दगावू शकतात. त्यामुळे मित्रांनो जास्त करून एक दोन दिवस तुमच्या घरच्या औषधांनी जर शेळ्या रिकवर होत नसेल तर डॉक्टरला संपर्क करून तुम्ही डॉक्टरशी दाखवून घ्या आणि जास्त काळ आपल्या घरी शेळीला जास्त अंगावर काढू देऊ नका. त्यामुळे शेळी बी वाचेल आणि तुमचा फार्म बी चांगल्या पद्धतीने चालेल. त्यामुळे मित्रांनो पावसाळ्यात चांगली शेळ्यांची काळजी घ्या. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला जरूर नक्कीच कळवा आणि इथून पुढे मराठीमध्ये मी व्हिडिओ टाकणार आहे.